तुमचं नाव आणि नक्की घटना घडली काय प्रकार मी संदीप शिंगे माझे मोठे बंधू श्री चंद्रकांत धोत्रे हे सामाजिक क्षेत्रात पूर विभाग पूर विभागाच्या एरियामध्ये भाजप स्थापन झाल्यापासून त्यांना समाजसेवेच व्रतच घेतले होते जणू गरगरीब जनतेसाठी वैद्यकीय अर्थसहाय्य मिळवून देणे शिष्यवृत्ती मिळवून देणे समाजाच्या लोकांसाठी धडपड करणे समाजाच्या बैठकीत सहभाग होणे सार्वजनिक आक्रमकात सहभाग होणे अशा अत्यंत सगळ्या तन मन धनाने काम पूर्ण करत होते त्यांनी काल जे मुंबईला गेले होते त्यांनी नागरिकांच्या प्रश्नासाठी नागरिकांचे काम होते आमच्या समाजाची बैठक होती त्या कामासाठी ते कामा मुंबईत गेले होते मुंबईत आकाशवाणी येथे त्यांचं राहण्याची सोय झाली होती पण आकाशवाणी येथे गोरगरीब जनते मंत्रालयात काही कामानिमित्त येत असतात आमच्या भाऊ त्यात त्यातच होता मग त्याच्या वेळेवर आम्ब्युलन्स न मिळाल्यामुळे आमच्या गोहाच दुःखद निधन झालेलं आहे तरी माझी सरकारतर्फे नम्र विनंती आहे की येणाऱ्या सर्व नागरिकांसाठी जसं तुम्ही आमदार लोकांना सोय करता तसं येणाऱ्या सर्व नागरिकांसाठी गोरगरीब जनतेसाठी अम्बुलन्सची व्यवस्था करून प्र प्राथमिक उपचार केंद्र जवळच स्थापन करून गर गोरगरीब जनतेचा आशीर्वाद घ्यावे हीच सरकारनं मी नम्र विनंती करतो काय नक्की घटना आहे तुमचे वडील मुंबईमध्ये होते आमदार नक्की हो काय घटना घडली कारण की वड्याला थोडं त्रास झाला म्हणलं ना अँब्युलन्सला फोन करत होते अँब्युलन्सला एकशे ला फोन लावत होते एक ला ला, ला ते। ये ये तास बरं अँब्य लावले ला पण तरी अँब्युलन्स वेळेवर आलं नाही पण शेवटी तिथले डिपार्टमेंटची गाडी आणून वडिला दवाखान्यात नेण्यात आलं असा मला तिथला फोन आला आम्ही बी बिथन लावत होतो गाडी काय वेळेवर पोहोचली नाही अम्बुलन्स आज अँब्युलन्स पोहोचला असतं तर वडिलाचं माझे प्राण वाचला असतात खरं तर मुंबई सारख्या मोठ्या शहरामध्ये अशा पद्धतीच्या घटना घडणं अम्ब्युलन्स नाही मिळणं दुखत आहे वडील कशासाठी गेले होते तिकडे आणि काय थोडं आमच्या समाजाची थोडी बैठक होती थोडं अजून काम होतं थोडं ते कामानिमित्त गेले होते मुंबईला कुठे थांबले होते वडील आणि काय घडलं आकाशवाणीला थांबले होते चारशे आठ ला थांबले होते मग थोडं दुखत होत मग चक्कर येऊन आमचे ते आमचे भाऊ फोन करत होते एकशे आठ ला ारंवार करत होते पण आले नाही शेवटी डिपार्टमेंटची गाडी येऊन आमच्या वडिलाला दवाखान्यात नेण्यात आलं तरी नेत असतानाच आमच्या वडिला वाटेत मृत्यू घोषित करण्यात आला रस्त्यात होता अँब्युलन्स न आल्यामुळे घटना घडली काय काय मागणी आहे सरकारकडे आणि काय नाही की आकाशवाणी पैसे एक अँब्युलन्स असावला पाहिजे आज माझ्या वडिलाचा आज एवढं मोठं दुःख घटना झालं परत कोणाला होऊ नये तिथे एक अँब्युलन्स कंपलसरी आपल्या आकाशवाणी पैसे एक अँब्युलन्स पाहिजे आता कोण बी येते मंत्रासंत्र्यांना भेटण्यासाठी आता काही कामासाठी निमित्त मुंबईला आपले काय काम असतात म्हणून जातात भेटायला पण असल्या ठिकाणी असं रात्रीच्या पावणे साडे अकराच्या दरम्यान अँब्युलन्स नसल्यामुळे आज आमच्या वडिलांचा मृत्यू घोषित झाला पण असं दुसऱ्यांचं होऊ नये हे माझे सरकारला आहे